आकाशवाणी MUMBAI. गजेंद्र देवडा राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अयोध्येतल्या नवनिर्मित राम मंदिरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा. परंपरा आणि आधुनिकतेची कास धरून भारत समृद्धी साध्य करेल असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. एक कोटी घरांना छतावरची सौर यंत्रणा देणारी सूर्योदय योजना प्रधानमंत्र्यांकडून जाहीर. राष्ट्रीय बाल पुरस्कारांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची शिंदे गटाला नोटीस. अयोध्येतल्या नवनिर्मित राम मंदिरात आज श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत संपन्न झाली. राम जन्मभूमी न्यासाचे प्रमुख महंत नृत्य गोपालदास यांच्या उपस्थितीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा सोहळा झाला. यावेळी उत्तर प्रदेशाच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत उपस्थित होते. अयोध्येतल्या रामांच्या जुन्या मूर्तीचं पूजेनं प्राणप्रतिष्ठा संकल्पाचा प्रारंभ झाला आणि नंतर नवनिर्मित मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अभिषेक आदी उपचारांनी करण्यात आली. सनईच्या सुरांमध्ये आणि रघुपती राघव राजाराम पतित पावन सीतारामच्या गजरात नवीन मूर्तीची पूजा मान्यवरांनी केली. अयोध्या नगरीतल्या या वैभवशाली सोहळ्याला देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक मान्यवरांसह रामभक्तांची गर्दी झाली होती. परंपरा आणि आधुनिकतेची कास धरून भारत समृद्धी साध्य करेल असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज अयोध्येत प्राणप्रतिष्ठेनंतर केलं. देशाला वैभवशाली आणि विकसित करण्यासाठी पराक्रम, पुरुषार्थ आणि समर्पणाची गरज असल्याचं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. समृद्ध परंपरांचा वारसा आणि प्रगतीच्या नव्या दिशा दाखवणारी क्षमता भारताकडे पुरेपूर असल्याचं पटवून देणारी स्थिती आज असून प्रत्येक भारतीयानं त्यासाठी समर्पणाची तयारी करावी असं आवाहन त्यांनी केलं.
हमें आज से, इस पवित्र समय से अगले एक हजार साल के भारत की नींव रखनी है. मंदिर निर्माण से आगे बढ़कर अब हमें सभी देशवासी यहीं इस पल से समर्थ, सक्षम, भव्य, दिव्य भारत के निर्माण की सौगंध लेते हैं. राम के विचार मानस के साथ ही जनमानस में भी हो, यही राष्ट्र निर्माण की सीढ़ी है.
भविष्यात विश्वाचा तारणहार भारत असेल या विश्वासाचं प्रतीक हा सोहळा असल्याचं सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं. आजच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात केवळ रामलल्लांचं पाचशे वर्षांनी मंदिरात पुनरागमन झालं असं नव्हे, तर भारताच्या स्वचं पुनरागमन झालं आहे असं ते म्हणाले. उत्तर प्रदेशात डबल इंजिन सरकारमुळे अयोध्या आणि परिसराचा विकास सुलभ झाल्याचं उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले. राम जन्मभूमी न्यासाचे अध्यक्ष महंत नृत्यगोपाल दास यांनी राम मंदिर साकार झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांद्वारे उत्साह आणि आनंद व्यक्त करण्यात आला. MAHARASHTRAत या प्रतिष्ठापना समारोहाचं औचित्य साधून आज राजभवनातल्या श्री गुंडीदेवी मंदिर परिसरात राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते श्रीराम पंचायतन मूर्तींची स्थापना करण्यात आली. राज्यपाल बैस यांनी पत्नी रामबाई बैस यांच्यासह प्रभू रामाची आरती केली व उपस्थितांसह नामगजरात भाग घेतला. अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बातमीदारांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
बाळासाहेबांच्या स्वप्न होतं आणि करोडो राम भक्तांचं देखील स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. भव्य दिव्य असं राम मंदिर उभं झालं. एक ऐतिहासिक असा क्षण आहे, एक सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवण्यासारखा आजचा दिवस आहे. खरं म्हणजे चौदा वर्षाचा वनवास रामाचा संपला. पाचशे वर्षाचा हा इतिहास आहे आणि पाचशे वर्षापासून तमाम या देशातली जनता आस लावून बसली होती, अयोध्यामध्ये कधी मंदिरामध्ये रामलल्ला विराजमान होतील त्याची वाट पाहत होते आतुरतेने, आणि आज प्रभू रामलल्ला मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत.
मुख्यमंत्र्यांनी ठाण्यातल्या कोपिनेश्वर मंदिरात हा सोहळा लाईव्ह पाहून झाल्यावर जय श्रीरामाचा जयघोष केला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरातल्या प्राचीन पोद्दारेश्वर राम मंदिरात पूजा करून दर्शन घेतलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातल्या रामनगरात पूजा केली. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी कोराडीतल्या श्री जगदंबा देवस्थानात सहा हजार किलोचा शिरा तयार केला. अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सीतेचं माहेर असलेल्या नेपाळच्या जनकपूरमध्ये देखील उत्सवी वातावरण आहे. जनकपुरात रामभजनांचे सूर गुंजत आहेत. रस्त्यांवर रांगोळ्या काढल्या आहेत. भगवे ध्वज फडकले आहेत. मंदिराच्या आवारात मोठ्या टीव्ही स्क्रीनवर अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. त्याआधी नेपाळच्या या जानकी मंदिरातून अयोध्येपर्यंत भार यात्रा काढण्यात आली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री सूर्योदय योजना जाहीर केली आहे. त्याअंतर्गत एक कोटी घरांना छतावरची सौर यंत्रणा मिळणार आहे. देशातल्या नागरिकांकडे स्वतःची सौर यंत्रणा असली पाहिजे असं मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीयांवरचा वीज बिलाचा बोजा कमी होईल, त्याबरोबरच ऊर्जा क्षेत्रात भारत स्वयंपूर्ण होईल असंही त्यांनी म्हटलं आहे.
प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीसचं वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत करण्यात आलं. कला, संस्कृती, शौर्य, नवसंशोधन, समाजसेवा आणि क्रीडा क्षेत्रातल्या विशेष कामगिरीबद्दल संपूर्ण देशातून एकोणीस बालकांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नंदुरबारच्या आदित्य ब्राह्मणे याला राष्ट्रीय बाल पुरस्कार मरणोत्तर मिळाला. गेल्या वर्षी मे महिन्यात शहादा तालुक्यातल्या पिपराणी इथं त्यानं बुडणाऱ्या दोन भावांचे जीव वाचवले, पण यात बारा वर्षाच्या आदित्यचा मृत्यू झाला. या शौर्याबद्दल केंद्र सरकारनं त्यांना हा सन्मान दिला आहे. यावेळी राष्ट्रपतींनी पुरस्कार विजेत्या बालकांना मार्गदर्शन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या पुरस्कार विजेत्या मुलांशी संवाद साधणार आहेत. ही मुलं प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात सहभागी होणार आहेत. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं शिंदे गटाला नोटीस बजावली आहे. विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबतच्या आमदारांना अपात्र ठरवलं नाही म्हणून उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्याप्रकरणी आज झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने नोटीस बजावली आणि दोन आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश शिंदे गटाला दिले. या प्रकरणी उच्च न्यायालयात सुनावणी का घेऊ नये अशी विचारणा न्यायालयानं उद्धव ठाकरे यांचे वकील कपिल सिब्बल यांना केली. त्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला आहे. याबाबत उच्च न्यायालयात सुनावणी घेतली तर निकालाला विलंब होईल असं सिब्बल म्हणाले. प्रजासत्ताक दिनानिमित्त कर्तव्यपथावर यंदा एकूण सव्वीस चित्ररथ सहभागी होणार आहेत. यापैकी सोळा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे तर दहा मंत्रालय, विभाग आणि संस्थांचे असतील. MAHARASHTRA सह अनेक राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांचे चित्ररथ संचलनात सहभागी होतील. आकाशवाणीनं आराधना ही नवी वाहिनी सुरू केली आहे. ही डिजिटल वाहिनी यूट्यूब आणि न्यूज ऑन ए I R ॲपवर आकाशवाणी आराधना नावानं उपलब्ध असेल. भारतीय सभ्यता, सांस्कृतिक लवचिकता आणि वसुधैव कुटुंबकमची संकल्पना या वाहिनीतून प्रतिबिंबित होईल असं आकाशवाणीच्या प्रधान महासंचालक डॉक्टर वसुधा गुप्ता म्हणाल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अयोध्येतल्या नवनिर्मित राम मंदिरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा. परंपरा आणि आधुनिकतेची कास धरून भारत समृद्धी साध्य करेल असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. एक कोटी घरांना छतावरची सौर यंत्रणा देणारी सूर्योदय योजना प्रधानमंत्र्यांकडून जाहीर. राष्ट्रीय बाल पुरस्काराचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची शिंदे गटाला नोटीस. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.